सर्वांना नमस्कार. मी SHRIKANT PALWE पुण्यातून बोलतो आहे. mystatus.digitalमध्ये आज आपण पाहणार आहोत सेकंड विड्रॉल. मी यापूर्वी पहिले विड्रॉल माझे केलेले आहे रुपये 500चे. आज आपण पुन्हा विड्रॉलची प्रोसेस पाहणार आहोत. या ठिकाणी मी mystatus.digital ही वेबसाईट ओपन केली. वेबसाईट ओपन केल्यानंतर आपला स्वतःचा युजर ID password टाकून ID open केला. ID open केल्यानंतर या ठिकाणी ID number असतो. त्यानंतर हे बॅलन्स अमाऊंट, हे सर्व इन्कमचे प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहता येतात. ठीक आहे, तर मेनूमध्ये गेलो. मेनूमध्ये गेल्यानंतर आपल्याला विड्रॉलचं ऑप्शन आहे. या विड्रॉलला क्लिक केल्यानंतर आपल्याला INR USDTमध्ये दोन्हीपैकी ज्यामध्ये विड्रॉल घ्यायचे असेल त्यामध्ये आपण घेऊ शकतो. क्लिक केलं विड्रॉल INRला. या ठिकाणी माझी बॅलन्स अमाऊंट आहे 1210, 1210 रुपये. तर आपण ही अमाऊंट यातील 1000 रुपये विड्रॉल करणार आहोत. एंटर अमाऊंट. या ठिकाणी आपण अमाऊंट एंटर केलेली आहे, इथे टिक केली आणि आपण सबमिटचं बटन दाबलेलं आहे. Confirm bank details, yes. विड्रॉलची process होत आहे. Withdrawal has been process successfully. या ठिकाणी विड्रॉलची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आता आपण पाहणार आहोत बँकेत जमा झाले की नाही त्याचा मेसेज. तो कधी लवकर येतो, कधी वेळेत येतो, कधी थोडा उशिरा पण येऊ शकतो. तर थोडा आपण वेट करूयात. हॅलो, हां, तर आपले पेमेंट प्रोसेस पूर्ण झालेली आहे. अमाऊंटसुद्धा क्रेडिट झालेली आहे बँकेमध्ये. तर आपण हे 1000 रुपयाचं विड्रॉल आपण स्क्रीनवर पाहू शकतो. त्यातून 150 रुपये डिडक्शन होऊन 850 रुपये ची प्रोसेस झालेली आहे. इथे टायमिंग आहे 7:19:47, म्हणजे 7 वाजून 47 मिनिटांनी. तर सेम टाईम त्याच क्षणी म्हणता येईल आपल्याला अमाऊंट ही क्रेडिट झालेली आहे. त्याचा आपण स्क्रीनशॉटसुद्धा पाहू शकतो. या ठिकाणी 7 वाजून 47 मिनटं हा दुसरा मेसेज जो आहे 850 रुपयाचा, 19/9/2025, 19 वाजून 47 मिनिटांनी म्हणजे 7 वाजून 47 मिनिटांनी त्या क्षणाला अमाऊंट ही बँकेमध्ये क्रेडिट झालेली आहे. Thank you. Process पूर्ण झालेली आहे. Thank you, धन्यवाद. जय Mystatus Digital.